सर्वप्रथम नमस्कार सगळ्यांना आणि माझ्याकडून सर्वांना मकर संक्रांतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. म्हणजे व्हिडिओ काढायचा मुद्दा असा की आमच्या मॅडम आहेत घरी आणि आमच्यावर कामाची जबाबदारी पडल्यामुळं मकर संक्रांत हा देवाणघेवाण म्हणजे जे काही वाणं वगैरे ते तुम्ही जे लेडीज देतात त्याच्यात लेडीचं जास्त काम असल्यामुळं आमच्या मॅडम सध्या <coughs> घरी गेल्या. तर घरी सोडल्यानंतर मी पण थोडीशी दगदग झाली. या धकाधकीच्या जीवनामध्ये संसाराची गाडी अशीच ओढत ओढत थोडीशी नाजूक तब्येत झाली, थोडीशी, जास्त नाही. म्हणजे एक व्हायरल म्हणतात ना, कारण की गावाकडची थंडी वेगळी आहे, मी राहायला पुण्यामध्ये आहे, तिथली थंडी वेगळी आहे. त्याच्यामुळं मी जस्ट आता केस वगैरे माझे भरपूर सारे वाढले होते, मी थोडेसे जरा आर्मी कट केलेला आहे. तर हे मला सांगा की कसं नेमकं व्यवस्थित दिसतंय का काय काय नाही, की म्हणजे <clears throat> थोडंसं जरा कमी केलेत. कारण की काय की मला कधी कधी म्हणजे जास्त जर माझे केस वाढले की माझी थोडीशी तब्येत मला असं जड वाटते, काहीतरी वजन ठेवल्यासारखं. आणि <clears throat> जेवणाची व्यवस्था म्हणजे कानाभैया आणि मी आम्ही दोघंजणच आहेत, असं माफ करा, कारण की नाईलाज आहे असं नाक वगैरे करण्याचा, कारण की सर्दी झालेली आहे, <clears throat> थोडासा कफ झालेला आहे. त्याच्यामुळे मला डॉक्टर साहेबांनी टास्क्यू नावाचं एक औषध दिलेलं आहे. त्याच्यानंतर आज संक्रांतीनिमित्त मी फर्स्ट क्लासपैकी घरचं मी जेवण करू शकत नाही, कारण की मॅडम पण घरी आहेत, आई वगैरे सगळे तिकडे आहेत. तर मला ही व्हेज मिक्स भाजी जी आहे संक्रांतीची भोगीची भाजी, ती मला खायची होती. म्हणून काना भैया सध्या गेलेत बाजूच्या खाऊगल्लीमध्ये. त्यांनी स्पेशल आजचा मेनू आहे की संक्रांतीची स्पेशल भाजी आणि बाजरीची सोबत तिळाची भाकर. तर हे माझं आज मी त्यांना म्हणलं काना भैयाला की दोन मला भाकरी मस्त चुरून <clears throat> आणि ती मिक्स व्हेज भाजी एकदम पातळ नंबर 1मध्ये खायचं, झोपायचं, आराम करायचा. डोक्याला, नाकाला, गळ्याला आणि चेस्टला झेंडूबाम लावणे, झोपी जाणे. याच्या पलीकडे मी काही बोलू शकत नाही. काहीतरी कंटेंट मला टाकायचा म्हणून असं टाकणार नाही, त्याच्यामुळे वस्तुस्थिती मी दाखवलेली आहे ह्या व्हिडिओ टाकून. माझा मागच्या वर्षीची संक्रांतीची मी फोटो आणि व्हिडिओ आम्ही काढलेला होता, मी तो टाकेल. आणि माझे लाखोनं व्ह्यूज माझ्या यूट्यूब चॅनलला गेले, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मला असाच सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळं मी आज इथपर्यंत आलो आहे. माझ्या मेहनतीचं काही फळ एवढं नाही आहे, कारण की तुम्ही जर सपोर्ट केला तर मी अजून पुढे जाईल. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.